मित्रांनो नमस्कार, तुमचं माझं तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला जे काही News Bulletin आहे या सत्राखाली दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला पवित्र पोर्टल बाबतीत काय कार्यवाही करण्यात आली, म्हणजे एक त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे त्यांनी News Bulletin मध्ये दोन भाग येतात. एक भाग येतो आजची कार्यवाही आणि दुसरा भाग येतो शंका समाधान. म्हणजे ज्या काही शंका समजा विचारल्या जातात, शिक्षक उमेदवाराला शंका असतात असं नाही, पण काही अधिकारी पातळीवर जे काही याच्यामध्ये अधिकारी इन्क्लूड आहेत कार्यवाही करण्यासाठी, त्यांना सुद्धा काही शंका येतात, तर त्या शंकांचं समाधान सुद्धा माननीय आयुक्त करतात. आणि त्याचं रोज News Bulletin नावाचं एक सदर त्यांनी चालू केलेलं आहे. त्यामध्ये रोज त्यांचं एक प्रसिद्धीपत्र असते की आज आम्ही काय कार्यवाही केली पवित्र पोर्टल बाबतीत आणि काय शंकांचं समाधान करण्यात आलेलं आहे. तर असंच आपल्याला एक प्रसिद्धीपत्र मी आता ते शेअर करतोय, ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय कार्यवाही केलेली आहे आणि शंकांचं कोणत्या शंकांचं समाधान केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि त्यांनी शिक्षक उमेदवारांना स्पष्ट सांगितलेलं आहे की या शिक्षक भरती बाबतीत काही सोशल मीडियावर काही म्हणजे समजा थोडंसं कसं म्हणू आपण की काही बातम्या फैलवल्या जातात, तर त्या बातम्यांची विश्वासार्हता आपण तपासायला पाहिजे. किंवा तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्यांनी जो मेल दिलेला आहे त्या मेलवरच तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करायला पाहिजे. कुठल्याही अधिकाऱ्याशी पर्सनल फोन करायचा नाही किंवा त्यांना व्यक्तीशा भेटू नका असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. मेजर अडचण असेल तर तुम्ही जिल्ह्याच्या युव प्राथमिक युव यांना भेटू शकता, पण काही जर आपल्या मायनरी अडचण असतील किंवा काही तुम्हाला अशा शंका असतील तर त्यांनी एक मेल दिलेला आहे, त्या मेलवरच तुम्ही तुमच्या अडचणी विचारायला पाहिजे. तर मी आता हे परिपत्रक या स्क्रीनवर शेअर करतो, म्हणजे जे प्रसिद्धीपत्र आहे न्यूज बुलेटिनच्या अंतर्गत ते आता मी इथं या स्क्रीनवर शेअर करत आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझी एक अपेक्षा आहे त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे आपण शिक्षक भरती बाबतीत किंवा मॅथमॅटिक्सचे आपले जे नवनवीन व्हिडिओ असतात ते तुम्हाला बघण्यासाठी उपलब्ध होऊ शकतात. तर चला मग आता आपल्याला दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं काय प्रसिद्धी पत्र आहे ते मी आता इथं शेअर करतोय आणि त्या प्रसिद्धी पत्रावर आपल्याला आता चर्चा करायची आहे मित्र. हे जे प्रसिद्ध हे आहे News Bulletin, हे जे नवीन त्यांनी एक हिट चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये हे येत राहते. तर दिनांक दोन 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 हजार चोवीस आहे, शिक्षक पद भरतीबाबत प्रसिद्धी पत्र असं त्यांनी दिलेलं आहे.
आता आजची कार्यवाही म्हणजे दोन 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 हजार चोवीस ला काय कार्यवाही करण्यात आलेली आहे ते सुद्धा त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि जेव्हा ते व्हिडिओ कॉन्फरन्स घेतात तेव्हा काही अधिकारी लोकांना अडचणी सुद्धा असतात, तर त्या अडचणीविषयी त्यांचं काही जे शंका समाधान आहे ते सुद्धा ते करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये करतात. तर कुठल्या शंकेचं समाधान करण्यात आलेलं आहे ते सुद्धा या परिपत्रकामध्ये दिलेलं असते. तर या सगळ्या गोष्टीवर आज आपल्याला चर्चा करायची आहे, म्हणून आपण एक ऑथेंटिक चर्चा करत असतो. मला ऐक ही एक काहीतरी असं असू शकते, तसं होऊ शकते अशी चर्चा मला सुद्धा आवडत नाही. तर यावर आपण आजच्या या शिक्षक पदभरतीबाबत हे जे दिनांक दोन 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 हजार चोवीस प्रसिद्धीपत्र आहे ते काय आहे ते आज आपल्याला बघायचं आहे. आजची कार्यवाही काय आहे, तर त्यांनी असं दिलेलं आहे की पवित्र पोर्टलवरील ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती प्रलंबित होत्या त्या सर्व व्यवस्थापनांना जाहिराती पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला आहे. ते तुम्हाला माहित आहे की त्यांनी वेळ दिली होती की बावीस तारखेपर्यंत, म्हणजे बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत त्यांना त्यांच्या जाहिराती पूर्ण करायच्या होत्या. तरीही काही जे काही व्यवस्थापन आहेत त्यांच्या जाहिराती अपूर्ण होत्या म्हणून त्यांना वेळ त्यांनी दोन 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 हजार चोवीस पर्यंत वाढवून दिली होती. मग त्याचा त्यांनी एक आढावा घेतलेला आहे. त्या आढावा घेत घेतल्यानंतर त्यांनी काय सांगितलं त्याच्यामध्ये की पवित्र पोर्टलवरील ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती प्रलंबित होत्या त्या सर्व व्यवस्थापनांना जाहिराती पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला आहे. म्हणजे ज्यांच्या जाहिराती काहीतरी बिंदू नामावलीमुळे म्हणा किंवा संच मान्यतेमुळे म्हणा ज्या प्रलंबित आहेत त्यांना त्यांच्या जाहिराती हे करण्यासाठी म्हणजे पूर्ण करण्यासाठी एक पाठपुरावा करण्यात आलेला आहे असं त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. व या सर्व व्यवस्थापनांना आज जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. आणि त्या सर्व ज्यांच्या जाहिराती अपूर्ण आहेत किंवा प्रलंबित आहेत अशा सर्व व्यवस्थापनांना आज म्हणजे दिनांक दोन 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 हजार चोवीस ला त्यांनी जाहिराती पूर्ण कराव्या असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. पुढं काही व्यवस्थापनाकडून दिलेल्या जाहिरातीतील आरक्षण विषयक नोंदीमध्ये तफावत असल्याने अडचणी आल्या आहेत, त्याची योग्य ती तपासणी करणे आवश्यक आहे, त्या त्यावरील कार्यवाही सुरू आहे. त्यांनी असं त्याच्यामध्ये सांगितलं की काही असे व्यवस्थापन आहेत की आरक्षण विषयक नोंदीमध्ये त्यांच्या तफावत निर्माण झालेली आहे. आता ही तफावत निर्माण झाल्यामुळे काहीतरी एक मेजर अडचण निर्माण होते, कारण बिंदू नामावली ही व्यवस्थितच असायला पाहिजे. ती तफावत आरक्षण विषयक तफावत निर्माण झाल्यामुळे काही अडचणी आल्या आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी त्याची योग्य तपासणी करणे आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यावरील कार्यवाही सध्या सुरू आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. पुढचं सदर असते याच्यामधले यांचं शंका समाधान.
आता या शंका समाधानमध्ये कोणकोणत्या शंका तिथं उपस्थित झाल्या होत्या आणि त्याच्याविषयीच काय त्यांनी समाधान केलेलं आहे ते इथं त्यांनी दिलेलं आहे. तर हे पेसा बाबतीत आहे. त्यांनी असं सांगितलं की अनुसूचित जमाती या प्रवर्गातील पेसा क्षेत्रातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची परवानगी यापूर्वी जिल्हा परिषदांना देण्यात आली होती. म्हणजे पेसा अंतर्गत जे काही शिक्षक भरती आहे त्याची परवानगी जिल्हा परिषदलाच त्यांनी दिली होती. तथापि सदर प्रकरणी मान्य सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञ याचिका प्रलंबित असल्याने सध्या स्थितीत पुढील कार्यवाही करण्यात आलेली नाही. याविषयी एक याचिका प्रलंबित आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, त्यामुळे त्याच्यावर सध्या स्थितीत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. पेसा क्षेत्र वगळता अन्य क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त जागा भरण्याची कार्यवाही सुरू आहे. पेसा वगळता बाकीच्या ठिकाणी ज्या काही अनुसूचित जमातीच्या जागा आहेत बाकीच्या क्षेत्रात पेसा क्षेत्र वगळता उरलेलं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये ज्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त जागा भरण्याची कार्यवाही ही सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी काही शिक्षक उमेदवारांना सूचना केलेल्या आहेत बघा. आता त्या सूचना काय आहेत त्या सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही समाज माध्यमावर काही मंडळी विपर्यास्त माहिती प्रसारित करून उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण करताना दिसून येत आहेत. प्रचलित धोरण शासन निर्णयानुसार बिनचूकरित्या प्रक्रिया पूर्ण होईल ही बाब अभियोग्यता धारकांनी लक्षात घ्यावी. त्यांनी हे सांगितलेलं आहे की अजूनही काही मंडळी अशी आहे की ती समाज माध्यमावर विपर्यास्त माहिती या शिक्षक भरतीविषयी प्रसारित करत आहेत आणि त्यामुळे काय होतं की उमेदवारांमध्ये जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये एक संभ्रम निर्माण होते. म्हणून त्यांनी सांगितलंय की अशा बातम्यांवर आपण विश्वास ठेवू नये. शासन ही जी शिक्षक भरती आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे की हे प्रचलित धोरणानुसार होणार आहे, शासन निर्णयानुसार होणार आहे. त्यांनी पुन्हा एक आश्वासन शिक्षक उमेदवारांना दिलंय की हे बिनचूकरित्या प्रक्रिया पूर्ण होईल, ही बाब अभियोग्यता धारक आहेत त्यांनी लक्षात घ्यावी, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. केवळ या न्यूज बुलेटिनद्वारे देण्यात येणारी माहिती अधिकृत समजण्यात यावी. आता त्यांनी हे जे News Bulletin सुरू केलेलं आहे की जे काही शिक्षक उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होतात, ज्या समाज माध्यमावर बातम्या येतात त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण होतात, ते संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी हे News Bulletin सुरू केलेलं आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की बाकीचे जे काही समजा समाज माध्यमावर बातम्या येतात त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करा आणि हे जे News Bulletin आहे हेच अधिकृत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. केवळ या न्यूज बुलेटिनद्वारे देण्यात येणारी माहिती अधिकृत समजण्यात यावी. शिक्षक भरतीविषयी जे काही बातमी येईल ते या News Bulletin हे जे प्रसिद्धीपत्र ते देणार आहेत हीच बातमी आपण अधिकृत समजा, दुसऱ्या बातमीवर विश्वास ठेवू नका, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अधिकारी कर्मचारी यांच्या व्यक्ती व्यक्तिगत क्रमांकावर अनावश्यक संदेश न पाठवता नेमून दिलेल्या ईमेल पत्त्यावर पत्र व्यवहार करावा.
त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या वैयक्तिक मोबाईल क्रमांकावर कुठलाही संदेश आपण पाठवू नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्हाला एक अधिकृत ईमेल दिलेला आहे, याच्या अगोदरच्या परिपत्रकामध्ये मी तो व्हिडिओ सुद्धा बनवला होता. त्या अधिकृत ईमेलवरच आपण पत्र व्यवहार करायला पाहिजे. आपल्याला जर काही अडचण असेल, काही आपल्याला शंका असतील तर त्या शंकांचं आपलं समाधान त्या अधिकृत ईमेलवर जर आपण ईमेल पाठवला तर त्याचं उत्तर तुम्हाला ते इमिडिएटली देतात. म्हणून तुम्ही तुमच्या काही शंका असतील या शिक्षक भरती बाबतीत शिक्षक उमेदवारांच्या, तर त्यांनी अधिकृत ईमेल या पत्त्यावरच पत्र व्यवहार करावा असं स्पष्ट या प्रसिद्धी पत्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस प्रसिद्धी पत्र आहे मित्र, त्यावर आपण आज आपण चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर माझ्या त्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे शिक्षक भरती बाबत आपण जे काही नवीन व्हिडिओ बनवतो ते आपल्याला पाहण्यासाठी उपलब्ध होतील. आणि आपण अधिकृत परिपत्रक त्याच्यामध्ये शेअर करूनच व्हिडिओ बनवतो, आपण आपल्या मनाचं काहीही यामध्ये सांगत नाही. फक्त आपण त्या जे प्रसिद्धीपत्र असते त्याच्यावर आपण चर्चा करतो आणि त्याचा शब्दांशब्द आपण याच्यामध्ये समजून घेत असतो, बाकी या व्यतिरिक्त आपण काहीही करत नाही. तर ठीक आहे मित्र, आता मी आजच्या या हे जे परि प्रसिद्धीपत्र होते याच्यावरील चर्चेला आता पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.